मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मागील नऊ महिन्यांपासून लढा देणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्या शनिवारी मराठवाड्यातील पहिल्या संवाद रॅलीसाठी हिंगोलीकर सज्ज झाले. बळसोड भागात एकावन्न उखळी तोफांची सलामी दिली जाणार असून ठिकठिकाणी सुमारे दोन दोन हजार स्वयंसेवक तैनात करण्यात आले. या रॅलीसाठी शहरातील वाहतूक व्यवस्थेत देखील बदल करण्यात आला आहे.
राज्यातील मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावं तसेच सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करावी या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील मागील नऊ महिन्यांपासून लढा देत आहे. अंतरवाली सराटी येथे उपोषण, त्यानंतर महाराष्ट्राच्या ठिकठिकाणी सभा घेण्यात आल्या. त्यानंतर आता मराठवाड्यात सहा जुलैला म्हणजे तेरा जुलै या कालावधीत शांतता संवाद रॅली काढली जाणार आहे. या रॅलीची सुरुवात हिंगोली येथून होणार आहे. या रॅलीत लाखो मराठा बांधव सहभागी होणार आहे. दरम्यान हिंगोली येथील रॅलीसाठी हिंगोलीकर सज्ज आहे. शहरात सर्वच ठिकाणी भगवे ध्वज उभारण्यात आले असून स्वागताचं फलक लावण्यात आलं. शनिवारी सकाळी दहा वाजता बळसोड येथील शिवनेरी चौकात जेसीबीतून पुष्पवृष्टी करून मनोज जरांगे पाटील यांचं स्वागत केलं जाणार आहे. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आगमन होणार असून या ठिकाणी स्व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं पूजन केलं जाणार आहे. त्यामुळे एकावन्न उखळी तोफांची सलामी दिली जाणार आहे. त्यानंतर शांतता संवाद रॅली काढली जाणार असून शहरातील प्रमुख महामार्गावर निघालेल्या रॅलीचे इंदिरा गांधी पुतळा येथे विसर्जित होणार आहे. Bureau report, A I N news, Sambhajinagar.